महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभाग यांचा दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पदग्रहण सोहळा आणि कार्यकर्त्यांची मिटिंग आयोजित करण्यात आली होती. या मिटिंगमध्ये प्रदेशाध्यक्ष माननीय नानाभाऊ पटोले साहेब आणि निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाच्या प्रदेशाध्यक्ष माननीय राधिकाताई मखामले मॅडम, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष माननीय नानासाहेब गावंडे, माजी सामाजिक न्यायमंत्री माननीय चंद्रकांत हंडोरे साहेब, विभागाच्या प्रमुख महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या माननीय प्रज्ञाताई वाघमारे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव माननीय प्रमोद मोरे तसेच विविध निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाचे माननीय पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सांगली जिल्ह्यातील गेल्या वीस वर्षापासून सामाजिक व काँग्रेसमध्ये एकनिष्ठेने काम करणाऱ्या कांचन खंदारे यांची एक वर्षापूर्वी निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाच्या प्रदेश सरचिटणीस यापदी प्रदेश प्रमुख माननीय राधिकाताई मखामले मॅडम यांनी निवड केली होती. त्या पदाची जबाबदारी कांचन खंदारे यांनी व्यवस्थितपणे सांभाळल्यामुळे त्यांच्या कामाची पावती म्हणून महाराष्ट्र काँग्रेस कमिटी निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाकडून त्यांची निराधार सेलवर प्रदेश उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. तसंच निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाचे एकनिष्ठेने व उत्तम प्रकारे काम केल्यामुळे त्यांना महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले साहेब यांच्या हस्ते दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी राजमाता जिजाऊ पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कांचन खंदारे यांची सर्वसामान्य महिलेची निवड म्हणून त्यांचे निराधार निराश्रित व्यक्ती विकास विभागाकडून कौतुक होत आहे.